बोलूयात हिंगोलीकडे. हिंगोली जिल्ह्यातल्या रस्त्यांची मोठी दुरवस्था झाली आहे आणि इथे हिंगोली ते जवळा पळशी या रस्त्याची प्रचंड अनास्थाच पाहायला मिळते. या रस्त्यावरनं ये जा करताना शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनींना मोठी कसरत करावी लागतीये. तर ग्रामीण भागातनं हिंगोलीमध्ये दूध विक्रीसाठी नेत असताना दूध उत्पादक शेतकऱ्यांना देखील अडचणीचा सामना करावा लागतोय. मागील दोन वर्षांपासून या रस्त्याचं काम रखडलेलं आहे. नागरिकांकडून प्रचंड संताप व्यक्त केला जातोय आणि या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
हिंगोली जिल्ह्यामध्ये आज राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले आज येणार आहेत आणि जवळपास दोनशे कोटी रुपयांच्या हत्ता ते तळणी या रस्त्याचं उद्घाटन देखील करणार आहेत. मात्र हिंगोलीच्या एल बघू शकता पळशी ते हिंगोली या राज्य रस्त्या रस्त्याची जे आहे ते मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जे आहे ते अनेक गावं जे आहे ते हिंगोलीला जोडली जात आहेत. मात्र या रस्त्याची आपण दुरावस्था बघू शकता. संपूर्ण जे आहे ते खड्डे खड्डे या रस्त्यावर पडलेले आहेत. या ठिकाणी शाळकरी विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना देखील सायकलीवर ये जा करण्यास मोठी अडचण निर्माण होत आहे. आपण या शाळकरी विद्यार्थिनी आहेत, आपण यांच्याकडून जाणून घेऊयात. आपण बघू शकता या पालकांना देखील या ठिकाणी आपल्या पाल्यांना शाळेत घेऊन जाण्यासाठी मोठी अडचण निर्माण होत आहे. आपण या शाळकरी विद्यार्थिनींशी संवाद साधणार आहोत. दीदी, कोण्या शाळेत आहेस आणि रोज या रस्त्यावरून अपडाऊन करतेस?
मी आदर्श माध्यमिक विद्यालय या शाळेत आहे व आम्ही या रस्त्याने रोज जातो. या रस्ता खराब झाल्यामुळे आम्हाला शाळेत जायला खूप उशीर होतो.
बरं, हे रस्त्याचं काम चालू करण्यात आलं होतं, मात्र अजूनही रस्त्याचं काम रखडलेलं आहे. हे रस्ता सुरू करण्यासाठी शासनाकडे काय मागणी असणार?
आमची शासनाकडे एवढीच मागणी असणार आहे की रस्ता लवकर करा. शाळेतल्या विद्यार्थ्यांना जाण्यास खूप उशीर होतो शाळेत जायला.
तुम्ही विद्यार्थिनीला शाळेत नेऊन घालताय, रस्त्याची दुरावस्था आहे, कशी परिस्थिती आहे एकंदरीत?
फारच दुरावस्था आहे. जवळजवळ दोन वर्ष झाले रस्ता चालू करून अजून पण या रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाही. शासनाला आमची एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर आता शाळा चालू हो, झालेल्या आहेत एप्रिल महिन्यातल्या आणि पेपर पण झालेले आहेत. एवढी दुरावस्था करून ठेवलेली आहे शासनानं, तर लवकरात लवकर या रस्त्याचं काम करून ले-, लेकराला लेकरावर एवढे उपकार करावे हीच एक कळकळी विनंती आहे.
बघायला गेलं तर ही बस आहे आणि या बसमध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी प्रवासी असतील. मात्र या संपूर्ण प्रवाशांना घेऊन ही बस जी आहे ती या आबडधोबड रस्त्यांना प्रवास करतात. मात्र या संपूर्ण रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे संपूर्ण नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. आता हा रस्ता कधी पूर्ण होणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Samadhan Kamble, N D T V Marathi, Hingoli.